राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य यांच्या जन्मोत्सवानिमित्त कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आविष्कार कॉलनी एन पाच यांच्या वतीनं शिवलीला अमृत ग्रंथ पारायण, सामूहिक रुद्रपूजा, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलेत. कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आविष्कार कॉलनी एन फाय यांच्या वतीनं नुकताच अखंड शिवनाम सप्ताह, शिवकथा, ज्ञानयज्ञ कथा सोहळा आणि ग्रंथराज परमस्य पारायण व कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सप्ताहात करण्यात आलं. सप्ताहामध्ये शिवपाठ, शिवसहस्त्रनाम, शिवरुद्राभिषेक, ग्रंथराज परमहस्य पारायण, शिवाचार्यांचे आशीर्वचन, शिवमहापुराण कथा, भजन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं होतं. या अखंड शिवनाम सप्ताहानंतर राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य यांच्या जन्मोत्सवानिमित्त शिवलीला अमृत ग्रंथ पारायण, सामूहिक रुद्रपूजा, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तर या सोहळ्याचं आयोजन जयश्री लुंगारे, चंपाबाई झुंजारकर, अरुणाताई बागले, सुनंदा कुरंदीकर, संगीता देवणे, अर्चना कस्तुरे, सुंदरताई सुपारे, शोभा गंदगे, संध्या मजगे, सावित्री मुरगे यांच्यासह कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आविष्कार कॉलनी एन पाच तर्फे करण्यात आलं असून त्यांच्यासह राजेंद्र बिडवे, दीपक मोरतुले, गजानन बिडवे, मापारी गुरुजी, शिवकुमार देशमुख, दीपक उरगुंडे यांच्यासह महिला मंडळ, समाज बांधव परिश्रम घेत आहेत.
ओम नमः शिवाय. वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य यांचा जन्मोत्सव पंचवीस तारखेला दरवर्षी प्र असतो आणि आम्ही तीन वर्षापासून शिवनाम सप्ताह केल्यानंतर सत्संग करावाच लागतो. त्यानिमित्ताने आम्ही जन्मोत्सव करण्याचं सगळ्यांनी कर्णेश्वर भजनी मंडळाने ठरवलं आणि मग सात दिवसाचं आम्ही शिवलीलामृतचं पारायण केलं. तसेच रुद्राभिषेक करून जन्मोत्सव महाराजांचा आम्ही सा सा म्हणजे संपन्न केला. तसेच एक हजार आठ पणत्या पण लावून दीपोत्सव साजरा केला आणि महाप्रसादाचं आयोजन त्या दिवशी ठेवलं होतं आणि सर्वांनी समाजातील बांधव भगिनी आणि इतर समाजातील लोकांनी त्याचा पूर्ण प्रति प्रसादाचा लाभ घेतला. आणि हा सप्ताह करण्यामागचं कारण म्हणजे सगळे समाजातील लोक एकत्र येणं व सगळ्यांनी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त प्रमाणात साजरा करणे हा उद्देश होता. आणि तसेच आमचं जे सप्ताहामध्ये पैसे ज उरलेले होते त्याचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून आम्ही जन्मोत्सव साजरा केला आणि हा जन्मोत्सव प्रत्येकाने दरवर्षी साजरा करावा अशी आम्ही सगळ्यांना विनंती करतो आणि कर्णेश्वर भजनी मंडळातर्फे आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. ओम नमः शिवाय.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.